नमस्कार. पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी या कार्यक्रमात मी अरुंधती भालेराव आपल्या सगळ्यांचं सहृदय सहर्ष मनपूर्वक स्वागत करते. आज आपल्या भेटीला येत आहेत Vithoba Healthcare And Research Private लिमिटेडचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन एकनाथराव शेंडे. विठोबाच्या सगळ्याच उत्पादनांमध्ये नैसर्गिक घटकांचा समावेश असल्यानं ते आरोग्यासाठी लाभदायक आहे. विठोबा हेल्थकेअरच्या प्रवासाविषयी जाणून घेऊया विठोबाचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी सुदर्शन शेंडे यांच्याकडून.
प्रसारण शनिवार- दि.12 एप्रिल, रात्री 8.30 वाजता आणि रविवार- दि.13 एप्रिल, सकाळी 8 वाजता, फक्त सह्याद्री वाहिनीवर. पितांबरी प्रस्तुत उद्योजकांची बाराखडी. प्रस्तुत करता पितांबरी. पितांबरी अभिनव उत्पादने, वारसा अभिनवतेचा, विश्वास ग्राहकांचा.